नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी श्वेता आणि स्वागत आहे तुमचं Recipe Kattaवर. आज आपण जी recipe बनवणार आहोत त्याचे वर्गीकरण कोणी व्हेजमध्ये करेल तर कोणी नॉनव्हेजमध्ये करेल. आणि आता तर नवीनच प्रकार बघायला मिळत आहे, काय तर eggiterian. त्यापैकी तुम्ही कुठल्याही प्रकारात मोडत असला आणि तुम्हाला जर अंडे आवडत असतील तर आजची recipe खास त्यांच्यासाठी आहे. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये बनवतात तशी स्पेशल anda curry. तर चला आजची recipe बनवायला सुरुवात करूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता सर्वप्रथम आपल्याला अंडा करीसाठी मसाला बनवायचा आहे आणि तो मसाला बनवायसाठी आपल्याला काही सामग्री लागणार आहे. त्यासाठी आपल्याला 2 कांदे, 1 टोमॅटो, थोडंसं आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 लाल मिरची लागणार आहे. आता गॅसवर आपल्याला एक कढई ठेवून त्यात 2 ते 3 टीस्पून तेल टाकायचे आहे आणि तेल थोडे गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर कढईमध्ये आपण चिरलेले कांदे, टोमॅटो, लसूण, मिरची आणि आलं त्यात टाकायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी त्यावर मीडियम फ्लेमवर झाकण ठेवायचे आहे.
5 minutes later.
5 मिनिटांनंतर झाकण उघडायचे आणि आपली सामग्री एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे कढईमध्ये टाकलेली सामग्री 5 मिनिटांमध्ये बऱ्यापैकी फ्राय होऊन जाईल, त्यामुळे जास्त वेळ किंवा डीप फ्राय करण्याची काही आवश्यकता नाही. यावरून आपल्याला एखादा टीस्पून जिरं टाकायचे आहे आणि हे सर्व मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. आता गॅस पेटवून याच कढईमध्ये आपल्याला 4 टीस्पून तेल टाकायचे आहे आणि ते गरम करायचे. तेल गरम झाल्यावर त्यात आपण मिक्सरमधून काढलेली सामग्री टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये रस्सा मसाला, कांदा लसूण मसाला, करी मसाला, तिखट, मीठ, धना पावडर आणि हळद घ्यायची आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहे आणि एकदम कमी फ्लेमवर हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे आणि आपल्याला मसाल्यामध्ये एकसारखा न थांबता चमचा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. जवळजवळ 4 ते 5 मिनिट चमचा फिरवत राहायचा आहे. तुम्हाला अजून वाटत असेल ते घरगुती मसाले त्यात टाकू शकता आणि भाजीमध्ये जर घट्टपणा पाहिजे असेल तर त्यात खोबऱ्याचं खीस टाका, त्याने ग्रेव्ही छान घट्ट बनते. आणि बघू शकता 4 ते 5 मिनिटांमध्ये आपल्या मसाल्यांना तेल सुटायला लागेल आणि ते मसाल्याच्या वर आपल्याला बघायला मिळेल. आणि मग यात आपल्याला टाकायचे आहे 1 मोठा चमचा किंवा 4 टीस्पून दही.
दही टाकल्यानंतर परत 1-2 मिनिट मसाल्यामध्ये चमचा फिरवून दही मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. दह्याचा वापर केल्याने भाजीमधील अंडी मॅरिनेट होतील. भाजीमध्ये मॅरिनेट होणे खूप आवश्यक आहे. आता यात पाणी टाकायचे आहे. मी जवळजवळ फक्त अर्धा कप पाणी टाकले आहे. सध्या यात एवढंच पाणी टाकायचं आणि पाणी टाकून परत त्यात चमचा फिरवायचा आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि 1-2 मिनिट मसाल्याला थोडी तरी यायची वाट पाहायची आहे. यात चमचा नाही फिरवला तरी चालेल. आणि बघू शकता आपल्या मसाल्याला छान तरी आली आहे. आता यात आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचे आहे. मी इथे 1 ग्लास पाणी टाकले आहे. तुम्हाला जर घट्ट ग्रेव्ही हवी असेल तर फक्त अर्धा ग्लास पाणी टाका. 1 ग्लास पाणी टाकल्याने ग्रेव्ही मीडियम घट्ट होईल. आता परत मीडियम फ्लेमवर ग्रेव्ही ठेवायची आहे आणि एक 5 मिनिटासाठी त्याला उकळी येऊ द्यायची आहे.
5 minutes later.
आपल्या अंडा करीची करी येथे पूर्णपणे तयार झाली आहे. म्हणजेच 90% आपली आजची recipe तयारच आहे. आता आपल्याला फक्त 10% काम करायचं आहे आपली अंडा करी पूर्ण होण्यासाठी. त्यासाठी आपल्याला आधी अंडे उकडायचे आहे. मी इथे 4 अंडे घेतले आहे. तुम्हाला आवश्यक तेवढे अंडे तुम्ही उकडायचे आहे. आता अंडे उकडणे काही अवघड काम नाही, पण तरीही ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. अंडे पाण्यात टाकून ते मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनिट ठेवायचे आहे. त्यानंतर त्यातले गरम पाणी काढून टाकायचे आणि साधे थंड पाणी त्यात टाकायचे, ज्याने अंडे थंड होतील आणि त्याचे टरफल काढताना हाताला चटके लागणार नाही. उकळलेल्या सर्व अंड्यांना एखाद्या सुरीने किंवा कुठल्याही धारदार वस्तूने एकदम हलक्या हाताने चारही बाजूंनी काप करून घ्यायचे आहे. किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर सरळ सरळ तुम्ही अंड्याचे 2 भाग करून घेतले तरी चालेल. आता गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्यात 2 टीस्पून तेल टाकायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यात 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकायचे आहे. लगेचच त्यामध्ये उकडलेले अंडे टाकायचे आहे आणि मग मीडियम फ्लेमवर अंडे त्यात फ्राय करून घ्यायचे आहे. एक 5 मिनिट आपल्याला हे अंडे तेलामध्ये फ्राय करायचे आहे आणि अंडे थोडे लालसर होऊ द्यायचे आहे. आता हे फ्राय केलेले अंडे हळूहळू आपण तयार केलेल्या ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहे आणि ते चमच्याने ग्रेव्हीमध्ये थोडे फिरवायचे आहे.
आणि सजावटीसाठी वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. बघू शकता आपली छान तर्रीदार अंडा करी तयार झाली आहे, एकदम हॉटेलसारखी. कशी वाटली आजची अंडा करीची recipe? आशा आहे सर्वांना आवडली असेल आणि आवडली असेल तर घरी अशी अंडा करी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा ही recipe कशी वाटली आणि अशाच झटपट आणि मजेदार recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सहज सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि recipe Katta ला भेट देत रहा.